साठे शिंदे वस्ती, डोणगाव रोड इथं श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्रतिष्ठापनेच्या सोळाव्या वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
डोणगाव रोड सोलापूर इथं श्री विठ्ठल रुक्मिणी सामाजिक संस्थेच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्रतिष्ठापनेच्या सोळाव्या वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजित केला आहे. यामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी वर्धापन दिनानिमित्त मुख्य दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण माऊली महाराज बचुटे सवाळकर यांची झाली. वर्धापन दिनानिमित्त मंदिरात दीपोत्सव करण्यात आला. उपस्थित महिला वर्गाच्या हस्ते सामूहिक आरती करण्यात आली. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा संयोजक अशोक चव्हाण महाराज, पृथ्वीराज चव्हाण, सदस्य मंडळी फुलचंद गायकवाड, रमानाथ मोरे, सज्जनराव माशाळ यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी लहू गायकवाड, अप्पू बिराजदार, शिवाजी गायकवाड, सूरज गणेशकर, सागर माने आणि कीर्तनासाठी सलगर वस्ती, साठे शिंदे वस्ती येथील श्रोतावर्ग आणि श्री गुरुजी बुवा राशीनकर फडावरचे टाळकरी उपस्थित होते.